Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
वाजेपासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत अजिंठा चौकपासून म्हणजे नेरीपर्यंत सर्व लोकांचं ट्रान्सपोर्टेशनचं, गाड्याचं ट्रान्सपोर्टेशनचं आम्ही बंदी बंदी घातलं होतं आणि त्याच्यानंतर डायव्हर्शन आम्ही दिलं होतं. डायव्हर्शन म्हणजे इच्छादेवीपासून सिरसोली रस्ता, सिरसोलीपासून वावरदा, वावरदावरून नेरी असे डायव्हर्शन दिलं होते. आणि त्या दिवशी म्हणजे सरांनी ऑलरेडी सांगितलं म्हणजे जवळपास बावीसशे बस आणि त्याच्यानंतर म्हणजे मेन इम्पॉर्टंट व्ही I P पैकी पंतप्रधान महोदय आहे, मुख्यमंत्री महोदय आहेत, दोन डी सी एम साहेब आहेत, गव्हर्नर साहेब आहेत, आणखी भरपूर कॅटेगरीज पर्सन भरपूर लोक येणार आहेत. त्याच्या अनुषंगाने ही सर्व गोष्टी असल्यामुळे आणि एवढं गाडी ट्रान्सपोर्ट एवढं गाडी आपलं ट्रान्सपोर्टेशनसाठी वापरत असल्यामुळे ही डायव्हर्शन आम्ही देण्यात आलेलं आहे. आणि ही जे गाडी बस येणार आहे, बससाठी आम्ही काही पार्किंग स्पेसेस आयडेंटिफाय करून ठेवलं. पार्किंग स्पेसेस जे सभास्थलचं बाजूलाच एक तिथं जवळपास आठशे गाड्याचं पार्किंग स्पेस आहे आणि एअरपोर्टचं लागूनच एक तारा इंडस्ट्रीयल पार्क म्हणून आहे, तिथं आम्ही एक चार पाच एकर नऊ एकरचं जागा आहे, त्याच्या समोरच आणखी एक पाच एकरचं जागा आहे आणि आता जे गोशाला आहे, गोशाला लागून एक जागा आहे आणि त्याच्या समोर एक जागा आहे. असं सर्व आम्ही पाच ठिकाणी आम्ही पार्किंगचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पाचही ठिकाणी जे प्रत्येक तालुक्याला कोणत्या ठिकाणी त्यांना पार्किंग करायचे असे आम्ही नियोजन केलं. सध्या परिस्थिती असं आहे की म्हणजे पाऊस वगैरे पाऊस पाऊस झाल्यामुळे काही बस पार्किंग करायला काही अडचण होऊ शकतं का असेही आम्हाला विचार आला. आम्ही कंटिन्जन्सी प्लॅन म्हणून आम्ही ऑलरेडी आम्ही इथलं अजेंटापासून आम्ही डायव्हर्शन दिलेलं आहे, म्हणून कंटिन्जन्सी प्लॅन म्हणून आम्ही इथलं पूर्ण एम I D C एरियातलं आणि रोड साईड कसं पद्धतीनं आपल्याला रोड पार्किंग करता येईल ह्याचीही आम्ही कंटिन्जन्सी प्लॅन आम्ही तयार करण्यात आलेला आहे. म्हणजे आता आता व्हेन्यू पासून म्हणजे एअरपोर्टचं दक्षिण दिशेला हे चाळीसगाव, वडगाव, पाचोरा, मुक्ताईनगर, बोदवड, यावल आणि जामनेर या ठिकाणी या तालुक्यामधून येणाऱ्या सर्व बसेस आम्ही दक्षिणमधून घेतलेलं आहे. तुम्हाला डाऊट आला असेल यावलचं कसं दक्षिण घेता येईल म्हणून, म्हणजे इकडचं नशिराबादवरून आम्ही इकडे घेणार आहे, नेरी नेरीवरून इकडं, म्हणजे अर्ध अर्ध राहायला पाहिजे म्हणून अशा पद्धतीने आम्ही घेतलेलं आहे. सो आम्ही पूर्ण तशा कंटिन्जन्सी बी झाला म्हणजे चिखल होऊन म्हणजे तिथं पार्किंग जागावर पार्किंग करणं शक्य नाही झालं, अशी परिस्थितीमध्ये देखील म्हणजे आम्ही कंटिन्जन्सी प्लॅन आम्ही तयार केलेला आहे. म्हणजे काही लोकांनी म्हणजे मलाही विचारत होता, आमचं घर इकडंच आहे, तुम्ही इकडनं पूर्णपणे आम्ही बंद केले कसं आहे, तुमचं घर इकडं असेल तर आम्ही कोणी थांबवणार नाही, म्हणजे तुम्ही इकडे रेसिडेंट्सला आम्ही काय त्रास देणार नाही. आमचं मेन उद्देश आहे कोणताही बंदोबस्त करताना मिनिमम इनकन्व्हिनियन्स करून म्हणजे आम्हाला बंदोबस्त करायचा आहे. म्हणजे जिथं आवश्यक आहे तिथंच आम्ही क- काय प्र- अ, तिथंच आम्ही काय स्टॉप वगैरे करणार आहे. मिनिमम इन्कन्व्हिनियन्स, कोणी रहिवासी असेल तर त्याला आम्ही का कोणी डिस्टर्ब करणार नाही. बट डेफिनेटली जरी कोणी इकडनं डायरेक्टली नेरीपर्यंत जायचं असेल तर डेफिनेटली मदत त्यांना थांबण्याची शक्यता आहे, थांबवण्याची.